Rahaupdatenews. चाळीसगावची शान, हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले हजरत पीर मुसा कादरी उर्फ बामोशी बाबा यांचा उर्स शरीफला २५ जानेवारी पासून सुरुवात होणार आहे. यात २७ जानेवारी संध्याकाळी ६ वाजेपासून तलवार भवन, जुन्या नगर परिषद जवळ भालचंद्र दादा देशमुख यांच्या निवासस्थानीपासून तलवार शरीफ मिरवणुकीस सुरुवात होईल. यावर्षी सालाबादप्रमाणे तलवार पकडण्याचा मान दर्शन सुभाष देशमुख यांचा असणार आहे. या मिरवणुकीत लाखो भाविक भारताच्या कानाकोपऱ्यातून उर्स आणि तलवार शरीफ मिरवणुकीत सामील होतात. यावेळी जळगाव चाळीसगाव पोलीस कडेकोट बंदोबस्त ठेवतात. Rahaupdatenews, Chalisgaon, Murad Patel.
यावर्षी हजरत पीर मुसा कादरी उर्फ बामोशी बाबा यांच्या उच्च तलवारीची मिरवणूक २७ जानेवारी <clears throat> रोजी सायंकाळी ६ वाजता निघेल व यावर्षीचा तलवार धरण्याचा जो मान आहे तो दर्शन सुभाष देशमुख यांना देण्यात आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.